आणि एक मोठी बातमी येते हिंगोलीच्या सेनगावमधून. भाजपच्या बाजार समिती सभापतीला ठाकरे गटाच्या शिवसेना जिल्हा प्रमुखांनी बेदम मारहाण केली आहे. सेनगाव बाजार समितीत दोन गटात तुफान सिनेस्टाईल हाणामारी झाली आहे. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख आणि भाजप पदाधिकाऱ्यात मोठा वाद झालाय. भाजपचे सभापती अंकुश ढेंगल यांना मारहाण झाली आहे. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्यासह अकरा कार्यकर्त्यांवर सेनगाव पोलिसात गुन्हे दाखल झाले. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी सेनगाव पोलिसात तक्रार दाखल झाली. आमच्यामुळे तू सभापती झाला, संचालकाला दर महिन्याला दोन लाख रुपये का देत नाहीस या कारणावरून सभापतीला मारहाण झाल्याची माहिती कळते. तेव्हा सेनगावच्या बाजार समितीमध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख आणि कृषी उत्पन्न बाजार समिती स- सभापती अंकुश ढेंगल यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि आता दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी सेनगाव पोलिसात गुन्हे दाखल झाल्याची माहिती आहे.